आकाश धनवटेवर जीवघेणा हल्ला, उपचार दरम्यान मृत्यू. नाशिकमधील कॉलेज रोडच्या परिसरात असलेल्या पंडित कॉलनी लेन नंबर 2 या ठिकाणी दिनांक 1 नोव्हेंबर 2024 रोजी मंगळवारी सकाळी 6 ते 7 वाजेच्या सुमारास एका 22 वर्षीय तरुणावर 2 ते 3 अज्ञात व्यक्तींनी जुन्या वादाची कुरापत काढून धारदार कोयत्याने हल्ला केल्याची घटना घडली. या हल्ल्यात आकाश संतोष धनवटे, राहणार गोदावरी नगर, अशोक स्तंभ, नाशिक, वय वर्ष 22 असे जखमी झालेल्या तरुणाचे नाव आहे. नाशिक शहरातील सरकारवाडा पोलीस ठाण्यात घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक सुरेश आव्हाड यांनी सदर घटनास्थळी भेट घेऊन पंचनामा करून आकाश धनवटेला पुढील उपचारासाठी गंगापूर रोडवरील सिद्धिविनायक रुग्णालयात दाखल केले. मात्र त्याचा उपचारादरम्यान दुपारी 3 वाजेच्या सुमारास डॉक्टरांनी मृत घोषित केले. नाशिकच्या जिल्हा रुग्णालयात शवविच्छेदनासाठी नेण्यात आले. या घटनेतील 3 संशयित आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतले असून पुढील तपास सरकारवाडा पोलीस ठाण्याचे पोलीस करत आहेत. LOKSHAHI HAKK NEWS चॅनेलसाठी मुक्ताराम बागुल, नांदगाव.